ज्या गोष्टी तुम्ही चौकात उभं राहून चार लोकांना सांगू शकत नाही, ती गोष्ट न चेहरा असणाऱ्या गुगलला का सांगता? नका सांगू, तेवढंच लक्षात ठेवा. पण लक्षात ठेवा, टू स्टेप व्हेरिफिकेशन नावाची एक सोय आहे, बाय डिफॉल्ट सगळ्या फोनमध्ये आहे. ती ॲक्टिवेट करा. ती आधी तुमचं ईमेल IDवर ती ॲक्टिवेट करा आणि मग तुमच्या सगळ्या ॲपला ती टू स्टेप व्हेरिफिकेशन करून घ्या. टू स्टेप व्हेरिफिकेशन म्हणजे दोन लॉक लावणं. जर समजा हॅकर तुमचा ॲक्सेस घ्यायचा प्रयत्न त्यांनी केला तर तुम्हाला तुमचं मोबाईलच्या नंबरवर तुम्ही अकाउंट काढलं आहे, त्या मोबाईलवर मेसेज येतो की कोणीतरी तुमच्या अकाउंटला उघडतं ते तुम्हीच आहात का? जर तुम्ही हो म्हटलं तरच ते शक्य होतं. आता फॉर एक्झाम्पल, मी आता इथं बसून मी माझं फेसबुक उघडायला घेतलं तर माझ्या ईमेलवर ताबडतोब मेसेज येऊन पडतो, कारण मी टू स्टेप व्हेरिफिकेशन केलेलं आहे. हा शंकांना उत्तर देणार शेवटी. नक्की थोड्यासाठी वेळ ठेवलेला आहे, तेच विचारायचं होतं ना, बघा न सांगता कळलं मला. तर मला आता मी इथनं ॲक्सेस जर घेतला तर माझ्या ईमेलवर येऊन पडलेला असतो की somebody is login from Pachora, are you there? मी नाही म्हटलं की तो जो कोणी हॅकर आहे त्याला माझा अकाउंट ॲक्सेस होत नाही आणि तुमचे पैसे, गॅलरी सगळं वाचतं. इमिजिएटली 24 तासाच्या आत मी तर म्हणतो टू स्टेप व्हेरिफिकेशन करून घ्या. त्याला काही ठिकाणी टेक्नोसॅव्ही लोक टू फॅक्टर व्हेरिफिकेशन असं म्हणतात. हे काय सोप्या स्टेप्स आहेत दोन चार, त्याच्यात एक दोन प्रश्न विचारले जातात, तेवढे ओके द्यायचे, ते लिहून ठेवा उत्तर आणि ते करून ठेवा. कुरिअर फ्रॉड एक नवीन आलेला आहे, तो सांगून ठेवतो. आता मी जनतेसाठी सांगतो तेव्हा पोलिसांनी पण हे फ्रॉड लक्षात ठेवा की अशा टाईपचे केसेस आले तर करायचं काय. तर कुरिअर बोर नाही झालं मागे, नाही ना? हो म्हणते एक जण चुकून, नाही का? हो, ओके. तर कुरिअर फ्रॉड नावाचा नवीन एक फ्रॉड आहे. आजकाल नवरा बायको दोघंही कामावर जातात, मुलं शाळेत जातात आणि तो टायमिंग असतो घर बंद असण्याचा साधारण 11 ते 12 वाजताचा साधारण. आता पाचोऱ्याची अवस्था माहीत नाही, पण साधारण तेव्हा घरं बंद असतात. त्यावेळेला तुमच्या दारावर एक स्टिकर लावलं जातं आणि नामांकित कंपनीचा लोगो वापरून, नाव घेत नाही कंपनीचं प्रमोशन होईल म्हणून, पण नामांकित कंपन्या दोन चार आठवून बघा, त्यांच्या नावाने स्टिकर लावलं जातं आणि घर बंद असल्याने तुमच्या नावाने आलेलं पार्सल परत गेलं, तुम्हाला जर ते परत तुम्हाला रिटर्न पाहिजे असेल तर सोबतचा QR code scan करा आणि पुढच्या 3 स्टेप फॉलो करा, असं स्टिकरवर लावलं जातं. मी त्याचं स्क्रीनशॉट आणला आहे, तो आपलं लेक्चर झाल्यावर मी जमलं तर दाखवतो.
आणि तुम्हाला पण उत्सुकता भारी. काय स्वतःला अमिताभ बच्चन समजता की जग तुमच्यावर प्रेम करते, गिफ्ट पाठवते न सांगता? अहो, 4 आण्याची बडीशोप पाठवली तर 10 वेळाला बोलवणारे लोक आहेत आपले, बोलून दाखवणारे. ते गिफ्ट न सांगता कशाला पाठवतील तुम्हाला किंवा पार्सल का पाठवतील? पण आपण हुरळून जातो आणि त्यानंतर QR code scan करतो. केल्या केल्या तुमच्या फोनचा ॲक्सेस तिकडं जातो. त्याच्यानंतर त्यांनी 3 स्टेप दिलेले असतात. हॅशटॅग हे हे नंबर डायल करा, मग तुमची तक्रार नोंदवली जाईल, मग त्याच्यानंतर डॅश हे हे टाईप करा. असं करत 3 स्टेपमध्ये तुमचा पूर्ण फोन हॅक केला जातो. आता फोन हॅक झाल्यावर पुढं काय होतंय मी आता परत परत सांगत नाही, ते कळलेलं आहे सगळ्यांना. आणि त्या क्षणी एक अर्ध्या तासात कळतं की तुमच्या बँक खात्यातनं पैसे गेलेले. आता ह्याच्यावर उपाय काय? मी घटना सांगेन, उपाय सांगेन. ह्याच्यावर उपाय एकच, त्या गोष्टी काहीही करायच्या नाहीत. ते कंपनीचं स्टिकर, ज्या कंपनीचं नाव घेऊन आलेलं आहे त्या कंपनीच्या घरात जा, अधिकृत त्याची वेबसाईटवर जा, त्यांच्या अधिकृत कस्टमर केअर नंबरवर जा, त्यांना फोन करा आणि विचारा की माझ्या नावाचं असं काही पार्सल आलेलं आहे का? तो सांगेल की नाही आलेलं असं काही. तुमचा धोका टळेल. आणि त्यातून तुम्हाला एवढं नाही सुचलं, काही ग्रामीणमधले दिसत आहेत, नाही सुचलं, जे तुमच्या नशिबात नव्हतं ते परत गेलं समजा, का ताप करून घेताय डोक्याला आणि आहे ते पैसे घालवून बसताय? सिंपल आहे ना. मी ते आता त्या महत्त्वाच्या विषयावर येणारच आहे. दोन मोठे सध्या ऑनलाईनचे पोर्टल आहेत, ॲमेझॉन आणि फ्लिपकार्ट, जिथनं अनेक लोक अनेक वस्तू मागवतात. तुमच्यापैकी किती जण मागवतात? जरा हात तरी वर करा. मला हे दोन माहिती होते. यंगस्टर त्याच्यातच आहे. नाही, मी माझ्या मुलीसारखी आहे तू. अजून कोण कोण मागवतोय ऑनलाईन मागे? ओके, काळजी घ्या आता. शक्यतो मी परत तुम्हाला वाटेल की मी जुन्या काळात घेऊन जातोय आणि मग मी बुद्धाचार्य झालोय का? नाही. सकाळी शिंदेना म्हणलंय 60 वर्ष माझं रनिंग आहे, चष्मा पण नाही अजून, हा 0 नंबर आहे. मीही कधीही ऑनलाईन एकही वस्तू मागवत नाही. माझं काहीही अडलं नाही, ना माझ्या वडिलांचं अडलं होतं ना माझ्या आजोबांचं अडलं होतं. दुकानात जाऊन त्या कपडे घेतायत तर त्यातल्या टेक्स्चरला हात लावून ट्रायल रूममध्ये जाऊन ते एन्जॉय करणं, मार्केटिंगचं, शॉपिंग करण्यातला आनंद घालवून बसलोय आपण. साधे बूट घ्यायला गेलो आपण दुकानात तरी 10 बुटं बघतो, त्यातला एक पसंत पडतो, मग तो आपण निवडतो. हा आनंद घालवला की नाही तुम्ही ऑनलाईनने? आणि दुसरा धोका असा आहे, मोहात का पडले तर रिटर्न पॉलिसी आहे त्यांची 8 दिवसाची. जो दुकानदार तुमचा दुकानातला दुकानदार ओळखीचा असेल तर ॲक्सेप्ट करतो, अदरवाईज नाही करत. एवढाच तोटा आहे. पण तुम्ही धोक्यात किती आहात ऑनलाईनच्या? मी स्वतः 16 डुप्लिकेट ॲमेझॉन ॲप पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. 16.
अगदी खरे खरे ॲमेझॉन वाटणारे डुप्लिकेट ॲप आहेत आणि त्याच्यावर तुम्ही ऑर्डर नोंदवता आणि तुम्हाला पार्सल पण येतं. साधारण तुम्ही काय पार्सल मागवलं आहे त्याचं वजन त्यांना माहिती असतं. त्या वजनाचा आतमध्ये दगड ठेवला जातो, दगड. आणि तुम्ही कॅश ऑन डिलिव्हरी मागवलेलं असतं, पैसे देता, त्याच्यासमोर पार्सल उघडणारा किती जण आहे? ओके, 100पैकी एक, म्हणजे 1% आहे. आपण तो जाऊ देतो कुरिअरवाला, मग पार्सल उघडतो, तेव्हा कळतं त्याच्यात दगड निघालेला आहे. 16 आणि फ्लिपकार्टच्या 9 डुप्लिकेट साईट पकडून एकट्या मी दिलेले आहेत. इतके डुप्लिकेट ॲप आलेले, त्याच्यामुळे ऑनलाईन करा, माझं म्हणणं काहीच नाही आहे. म्हणजे मॉडर्न व्हायचं नाही का? व्हा जरूर, पण सावधपणे व्हा. जसं मी म्हणतो नेहमी की बैलगाडीतनं आपले आईवडील लग्नाला जायचे वराड.